एरवी शास्त्र वगैरे न मानणारी तरुण पिढी पी सीवर अँटीव्हायरस आवर्जून टाकतातच, कारण तांत्रिक गरज आहे. मी थोडा असा विचार केला, मग मानवी मेंदू तर त्या तुलनेमध्ये प्रचंड मोठा आहे, तोही अनेक ठिकाणी कनेक्ट होतो. हार्मफुल साईट्स अर्थात जागा, जसे की स्मशानभूमी, काही दूषित जागा, बाधिक व्यक्ती, नकारात्मक व्यक्ती वगैरेच्या संपर्कात आपण जातो. आपल्यामध्ये व्हायरस येऊ नये, म्हणजे दोष येऊ नये, आपलं तेजोवलय दूषित होऊ नये म्हणून आपण कोणता अँटीव्हायरस टाकतो? उत्तर समोरच होतं. आपण म्हणत असलेले स्तोत्र, मंत्र, जप हे आपले अँटीव्हायरस. मंत्रांचा अर्थ समजला काय किंवा न समजला काय, कॉम्प्युटरचे अँटीव्हायरस प्रोग्रॅमिंग तरी आपल्याला कुठं समजतं? पण ज्याला समजतं त्यानं सांगितलं की आपण मुकाट ऐकतो आणि चालवतो. समजो अथवा न समजो, ते काम तर व्यवस्थित होतं. मंत्रस्तोत्रांचं वेगळं काय आहे? सकाळ संध्याकाळ आपलं आवर्तन स्कॅन करत राहायचं, व्हायरस आपोआप जातात. जसं सतत ऑनलाईन राहून काम करणारे जे पी सी असतात ना, त्यांना स्ट्रॉंग अँटीव्हायरस लागतो. तसंच विशेष साधना करणाऱ्या साधकांना विशेष न्यासोक्त कवच असावंच लागतं. एव्हाना पी सी आणि मानवी शरीर आणि अँटीव्हायरस आणि स्तोत्रमंत्र यातलं साम्य आपण जाणलंच असेल. त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचं ऐकावं आणि तो प्रोग्रॅम रन करावा, एवढंच आपण करत राहावं, मग चिंता नाही. आणि दुर्लक्ष करत गेलो तर एक वेळ अशी येते की फॉर्मॅट करावं लागतं. पण शरीराला, मनाला फॉर्मॅट कसं करणार? मग उद्भवतात समस्या, आजार, अडचणी. शेवटी काय, रोजचं स्कॅनिंग अर्थात नित्यपाठ आणि आपल्या सद्गुरूनं दिलेलं नामस्मरण, नित्यसेवा केली तर हार्मफुल साईट्सला भेट देताना आपलं संरक्षण, सुचिरभूतता सांभाळली की आपलं शरीर, मन नक्कीच छान सुरक्षित राहील. या पोस्टचे प्रेषक आणि लेखक अज्ञात आहेत. वाचन दत्ता सरदेशमुख.